जुन्या बाजारातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिकेकडून आता नव्याने उपाययोजना केल्या जाणार आहेत. त्या अंतर्गत व्यावसायिकांना बसण्यासाठी रस्त्याकडेला जागा निश्चित केली जाणार आहे. मुख्य रस्त्यावर बॅरिगेटिंग केली जाणार आहे. तसेच बॅरिगेटिंगच्या बाजूला वाहने पार्क झाल्यास त्यांच्यावर वाहतूक पोलिसांकडून कडक कारवाई केली जाणार आहे. या बॅरिगेटिंगमुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूस दोन स्वतंत्र लेन वाहतुकीसाठी उपलब्ध होणार आहेत. या उपाययोजनांबाबत प्रत्यक्ष जागेची पाहणी अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांच्यासह पथ विभाग प्रमुख अनिरुद्ध पावसकर, अतिक्रमण विभागाचे उपायुक्त माधव जगताप, पथ विभागाचे अधीक्षक अभियंता साहेबराव दांडगे, वाहतूक पोलीस व स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी व्यावसायिकांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेण्यात आला. याबाबत अधिक माहितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहुयात.
आता आपण पुण्याच्या एक मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या अशा जुन्या बाजार जुन्या बाजारामध्ये आहोत आणि जसं की तुम्ही माझ्या साईडला बघू शकतात, आज जुना बाजार देखील इथे लागलेला आहे. त्याच्या रंगरूपात तो सजलेला देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि याच जुन्या बाजारामुळं कुठंतरी ट्रॅफिक कोंडी होत होती असं देखील म्हणलं जायचं आणि यासाठीच पुणे महानगरपालिका ही ट्रॅफिक कोंडी थांबवण्यासाठी या दुकानदारांना आव्हान करून त्यांना अर्ध्या रस्त्यात बसा अशी विनंती देखील करण्यात आली होती आणि ते बसत देखील होते. त्यामुळं ट्रॅफिक कोंडीचा कुठंतरी प्रश्न थोड्या प्रमाणात सुटलेला आपल्याला पाहायला मिळत होता. पण कालांतराने जशी जशी लोकं वाढली तसतसं ट्रॅफिक कोंडीचा जो प्रश्न आहे तो परत आपल्यासमोर उद्भवू लागलेला आहे. आता याच ट्रॅफिक कोंडी होऊ नये म्हणून पुणे महानगरपालिका काय काय उपाययोजना राबवते आहे आणि त्याच उपाययोजनाच्या अंतर्गत पुणे महानगरपालिकेने इथं नवीन प्लाझा सेटअप करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. त्या प्लाझाच्यामध्ये पुणे महानगरपालिका या दुकानदारांना वेगवेगळी दुकानं देखील देणार आहेत. आपल्याबरोबर जुना बाजार विक्रेते संघटनेचे अध्यक्ष निजामबाई आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडनं या सर्वच गोष्टींबाबत अधिकतर माहिती घेऊयात. तुम्ही काय सांगाल, आता तुमची आणि पुणे महानगरपालिकेची बैठक झालेली आहे आणि तुम्हाला दुकानं द्यायचे देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नक्की बैठकीत काय काय बोलणं झालं?
ते म्हणले जे जितके जे आप- त्यांनी ते काय केलं माहीत आहे का, अं, वीस ते पंचवीस तीस बाजार आहे ना आमचे, अं, हे घेतले, फोटो वगैरे घेतले, दर बाजारी चेक केलं त्यांनी, कोण बाजाराला सारखं येतो, कोण येत कोण येतो कोण नाही येत, सगळं त्यांनी चेक करून सगळ्यांचे आमचे व्हिडिओ घेतलेला आहे. त्याप्रमाणे आमचे तीनशे पंच्याहत्तर लोक आहे आणि तीनशे पंच्याहत्तर पैकी जितके लोक दर बाजारी येतात, ज्यांचा पोट बाजारावरतीच आहे, असेच लोकांनी लोकांना आम्ही ते संघटनामध्ये समावेश करून घेतलेलं आहे. आणि असे तीनशे पंच्याहत्तर लोक आहे. आता हे जे सगळे लोक आहे यांचं आमच्याजवळ सगळी नोंद आहे, कॉर्पोरेशनजवळसुद्धा नोंद आहे.
आणि आपली जी बाजारपेठ संघटना आहे ती तसं बघायला गेलं तर फारच जुनी आहे आणि पेपर पे तिचं पेपरवर्क देखील आहे. त्या बाबतीत काय सांगाल? आणि हा बाजार साधारणतः किती जुना आहे? आणि असं म्हणतात की हा बाजार रविवारी भरण्याच्या मागं पण काही गोष्टी आहेत. मग इंग्रजांच्या काळापासून हा बाजार नक्की रविवारी भरायला लागला, त्या बाबतीत थोडंसं सांगू शकाल का?
आहे ना. पूर्व पूर्वी जे होतं ना, छोटंसं छोटंसं गाव होतं हे पुनवडे म्हणून. पुन तर त्यावेळेला फक्त बुधवारी बाजार भरत होता. आजूबाजूच्या खेड्यातले लोक येऊन शनिवारवाडा जिथं आहे तिथं पूर्वी ते बाजार भरत होता. नंतर हळूहळू काय झालं, आपलं श कॉर्पोरेशन महापालिका ज्या ठिकाणी आहे आता बिल्डिंग आहे त्या तिथनं उठून तिथं गेला. कॉर्पोरेशन जिथं बिल्डिंग आहे आता तिथं गेला. तिथनं उठला मग ह्या बाजूला मंगळवार पेठेत इथं आला. आता आता ह्याच्यानंतर हे लोक आता आमच्याबरोबर काय डेव्हलप करणार आहे, त्यांचं असं बोलणं झालेलं आहे का आम्ही तुमची सुधारणा करून तुम्हाला चांगली जागा करून देतो असं म्हणणं झालेलं आहे. तर जगताप साहेब ह्याच्यात चांगलं चांगलं लीड घेत आहे आणि ते आमची मदत करणार असं आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे.
तर मग जसं की आत्ता आपण आत्ताच ऐकलं की पुणे महानगरपालिकेचे जगताप नावाचे जे अधिकारी आहेत ते या सर्वच गोष्टींमध्ये एक प्रमुख भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज.